आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
डॉक्टर पां. रा. घोगरे विज्ञान महाविद्यालयाचे स्पंदन दोन हजार पंचवीस स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. धुळे शहरातील डॉक्टर पां. रा. घोगरे विज्ञान महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न झाले. उद्घाटनाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष व उमवि सिनेट सदस्य डॉक्टर एस टी पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या नेतृत्व व कलागुणांच्या विकासावर प्रकाश टाकला. प्राचार्य डॉक्टर एम व्ही पाटील यांनी महाविद्यालयाच्या विकास आराखड्याची माहिती दिली. प्रमुख अतिथी पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. स्नेहसंमेलनात नृत्य, गायन, नाटिका, काव्य सादरीकरण तसेच पारंपरिक वेशभूषा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी कलामंडळ, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक अमोल नंदवळकर यांनी केले, तर आभार डॉक्टर एम व्ही अमृतसागर यांनी मानले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.